गंगापूर तालुक्यातील वरखेड गावात 14 व 15व्या वित्तीय आयोगांतर्गत जलजीवन मिशन, पांदन रस्ते आणि स्वच्छता अभियान यांसारख्या योजनांमध्ये भ्रष्टाचार झाला आहे. निर्मला भालेराव यांच्या मागणीनुसार त्रयस्थ यंत्रणेकडून चौकशी करण्यात आली आणि त्यात समोर आलं की गावात प्रत्यक्ष कामं न करता कागदावरच कामं दाखवली गेली. गावातील नागरिकांचा सवाल आहे की जेव्हा बीडीओ अधिकारी सुहास वाकचौरे सारखा भ्रष्ट अधिकारी असतो, तेव्हा गावांचा विकास कसा होईल? यामुळे नागरिकांच्या मूलभूत सुविधा आणि अधिकारांवर संकट आलं आहे. आशा आहे की दोषींवर कठोर कारवाई होईल.
घ्या.
ते बोलते का माझे आम्हाला मच्छर चावते.
हां.
हे सांडपाण्याची म्हणजे कुठेच पाईपलाईन केलेलं नाही, असं त्यांचं पण एक बाईट घे पाय भाऊ.
ताई, तुम्ही तुमचं नाव काय? हां, तर मी काय म्हणतो माहिती आहे का, इथं म्हणजे वारंवार पाणी असं सांडतं का?
हा, काहीच पाणी राहतं लगे, आम्हाला चिखल उडातो लगे आमच्या घरात लोक लगे.
हो का? म्हणजे यांना ग्राम
याची लाईन वगैरे केलेलं नाही का सांडपाण्याची? कुठंच नाही, आतापर्यंत नाही झाले.
नाही.
तुम्ही किती वर्षापासून राहता इथं?
मग आम्ही किती वर्षापासून राहतो, पण पाणीचं
किती वर्ष झाले तुम्हाला राहायला इथं?
किती वर्ष?
4, 5,
सांगा ते खरं.
किती 20 वर्ष झाले?
हा.
तर आतापर्यंत इथं लाईटच नाही, लाईन नाही कुठलीच, ना डेनीज ना चेंबर ना काहीच नाही,
काहीच नाही, काहीच नाही. सगळे असं दारात चिखल उडातो लगे आमच्या वारी.
तिथं ना डेनीज लाईन, ना पाईपलाईन, ना सांडपाण्याचं, ना कुठली कनेक्शन,
ग्रामसेवक लक्ष देत नाही.
ग्रामसेवक लक्ष देत नाही.
मतदानाच्या टायमाला
मतदानाच्या टायमाला मतदान घेतात आणि त्याच्या त्याच्या दारात त्यांचा कचरा तसंच पडलेला आहे.
चला.
माझा प्रश्न काय आहे तुम्हाला?
तुम्ही उभा राहा.
माझा प्रश्न काय आहे? वाचन मी देतो तुम्हाला. काय काय दाखवू का?
दोनच LED का?
LED फक्त दोन.
किती होत्या?
7 LED.
हा, सहा कुठे?
5 काय 5.
हो सर, आमच्या खांद्यावर लावली की.
अरे त्याचा विषय नाही. हा LED कोणता LED?
तुम्ही बोला ना. हो.
हा विषय.
खांदेवरचं पण आमच्या
हा, दोन आणल्या, 5 गायब केल्या. हो बरोबर.
इथं लाईट नाही झाली वस्तीमध्ये. लाईटाचं बिल तुम्ही 1-1 लाख रुपये काढून राहिले. कोणत्या अँगल काढून राहिले? हा?
हे बाय पुढे या ना सर.
तिथं ग्रामपंचायतला आकडा आहे आणि त्याचं 50,000 रुपये.
हा, 50,000 रुपये कुठे आहे ते? कुठं भरतात ते?
कोणत्या कोणत्या लाईट बिल?
मॅडम, तुम्ही बोला ना मॅडम. हो मॅडम.
मी बोलून राहिलो का तुम्हाला? बिल माझ्या जवळ आहे मामा.
काय आक्षेप घेता?
आक्षेप तुम्ही काय आता माझा आक्षेप काय म्हणजे?
आक्षेप काय म्हणाला?
काय म्हणजे मी दीड दीड लाखाची वस्तू का आम्हाला तेच पाहायचं, दाखवा ना ते साहेब लोकांना दाखवा, 1.5 लाखाची वस्तू आहे.
आक्षेप?
ते म्हणले का मान्य आहे? साहेब, मान्य.
आले आले आले.
आले का?
हा, आले ते. ते दाखवा दीड दीड लाखाची का LED camera ती. हा?
सरला बोलू ना.
हो, यांचं जे राहतं का?
तारीख आणि वार, कृती आराखड्याप्रमाणे कोणते कोणते कामं आपण केले आतापर्यंत?
त्या आराखड्याप्रमाणे मी लॅपटॉप, शाळेला कॉम्प्युटर खरेदी केली.
बरेच केले.
ग्राम स्वच्छतेमध्ये कचरा कुंडी.
त्याचे कॉम्प्युटर नाही भाऊ. त्याचे लॅपटॉप.
लॅपटॉप कॅम्प्युटर एकच झालं समजा.
हा, नाही नाही, कॅम्प्युटर वेगळं, लॅपटॉप वेगळं. नाही नाही, असं नाही.
दलित वस्ती वॉटर फिल्टरसाठी दुरुस्ती केली ना ते?
पंप बोर कुठं मारलेला आहे, ते बोर पाहायचा अजून.
गोष्टी घेतलीच नाही अजून.
नाही, ते वॉटर फिल्टर दुरुस्ती केलं नाही.
तुमच्यावर काही कोणाचा दबाव आहे का?
नाही.
आमदार काही, स्थानिक आमदार काही
मी सांगतो ना.
नाही का?
मी काय काम केलं.
सगळ्या गावात तेच चालू आहे आता.